Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रोज पोहे, उपमा, इडली, डोसे हे पदार्थ नाश्त्यात खाऊन कंटाळा आला असेल तर बेसनाचे धिरडे, ज्याला बेसनाचे पोळा असे सुद्धा म्हणतात, पारंपरिक जुनी विस्मरणात गेलेली पाककृती नाश्त्याला नक्की करून पहा. नाश्ताच काय, तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात केले तरी चालतील. नाश्ता पोटभर आणि आवडता केला की दिवसभर एनर्जी लेवल टिकून राहते, असं बऱ्याच जणांचा अनुभव आहे.
तर धिरड्यांसाठी आधी आपण एक पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया एक हिरवी मिरची, धुतलेली कोथिंबीर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, साधारण पाऊण चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा. पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घेऊ.
तर इथे मी जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे. आपल्याला पेस्ट खूप बारीक नाही करायची आहे.
बेसनाचे धिरडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही कप किंवा दुसऱ्या वाटीने घेतलं तरी चालेल.
एक छोटी वाटी भरून रवा,
छोटा अर्धा चमचा भरून हळद, एक छोटा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते वाटण घालू यामध्ये आणि बेसनामध्ये सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी आधी पाणी घालत आहे. सगळं पाणी घातलं तरी चालेल, कारण की इतकं पाणी तर लागणारच आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित इथे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे, पण हे आत्ता खूप घट्ट आहे, यामध्ये एकही गुठळी नको राहायला. यामध्ये पुन्हा मी इथे साधारण अर्धा वाटी पाणी घालत आहे आणि व्यवस्थित बॅटर आपण एकसारखं करून घेऊ. 5 मिनिटं आपण झाकून ठेवू, म्हणजे रवा छान फुलून येईल.
तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी अर्धा बोल भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, आल्याचे तुकडे, 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 बोल धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. चटणी चविष्ट होण्यासाठी इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ नसणार तर तुम्ही रेग्युलर मीठ घेतलं तरी चालेल.
चटणीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, मिरच्या, लसूण, आल्याचे तुकडे, जिरे आणि काळं मीठ. आता हे सगळं आपण पाणी न घालता फिरवून घेऊ. तर आधी पाणी न घालता ह्या प्रकारे चटणी फिरवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चटणी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालून आपण पुन्हा फिरवून घेऊ. तर पाणी घातल्यानंतर हे बघा, या प्रकारे अगदी एकसारखी आपली चटणी बनून तयार आहे. चटणी एका बोलमध्ये काढून घेऊ. मस्त चटणीमध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊ, म्हणजे आपली चटणी हिरवी राहते, काळी होत नाही. बिया काढून घ्याव्या. व्यवस्थित लिंबूचा रस आपण चटणीमध्ये मिक्स करून घेऊ.
आवडत असल्यास यावरती तुम्ही मोहरी जिऱ्याची छान फोडणी घातली तरी चालेल.
आता आपण धिरडे करायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती निर्लेपचा तवा तापायला ठेवलेला आहे. त्याला आपण तेल लावून घेऊ. बॅटर पाहू आपण, मस्त सेट झालेला आहे. तवा पाहू, छान तापला आहे तवा. आता आपण धिरडे बनवायला स्टार्ट करूया.
मिश्रण एकत्र करून घेऊ. त्यानंतर मिश्रण आपण बाहेरून सोडायला स्टार्ट करू. आतलं टेम्परेचर तव्याचं जास्त असतं. धिरडं व्यवस्थित आपण एकसारखं करून घेऊ. झाकण ठेवू. 1 मिनिटानंतर पाहू. धिरड्याला वरतून तेल लावू आणि कड्याने धिरडं आपण मोकळं करून घेऊ आणि साईड चेंज करून घेऊ. आलटून पालटून व्यवस्थित तेल लावून शेकून घेऊ. तयार धिरडं आपण डिशमध्ये काढून घेऊ. चटणी टोमॅटो सॉससोबत खाण्यासाठी धिरडं तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.